Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या पाठपुराव्याला यश. संस्थेचे सचिव विश्वभूषण कांबळे देत आहेत माहिती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजनेतून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मार्चमध्ये सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे पंचेचाळीस रुपये मंजूर झाले ते. हे काम पेंडिंग पडलं होतं. आम्ही यावेळी वेळोवेळी त्याचा आवाज उठवून आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही निवेदनं दिली. त्याच पद्धतीने उपविभागीय आयुक्त पुणे, अधीक्षक अभियंता सब डिव्हिजन विभाग, कार्यकारी अभियंता सब डिव्हिजन विभाग या कार्यालय कार्यालया माध्यमातून आम्ही त्याचा पाठपुरावा घेऊन त्या कार्यालयाला निवेदनं देऊन हे आज रोजी काम चालू झालेलं आहे. आमच्या आर बी दयावान संस्थेच्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे आणि हे पेंडिंग पडलेलं काम हे तात्काळ चालू झालेलं आहे. प्रशासनाने याची दखल घेतलेली आहे आणि हे जे एस्टिमेटप्रमाणे काम पूर्ण करण्यात यावं मी असं प्रशासनाला आव्हान करतो. जे कार्यकारी अभियंता सब डिव्हिजन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी हे जे काम आहे ते तात्काळ पूर्ण करण्यात यावं आणि अशी मी प्रशासनाला विनंती करतो, अधिकाऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.